इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. नगर शहरातील नगर कल्याण रोड येथील कवी सखाराम गोरे यांची नात आकांक्षा संतोष गोरे आणि आकाश ज्ञानदेव आठरे यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडलाय. तर नातीच्या विवाह सोहळ्यामध्ये आजोबांनी लिहिलेलं पाझर मनातला या पुस्तकाचं नगर येथील गणराज प्रकाशन या प्रकाशन संस्थेच्या वतीनं प्रकाशन करण्यात आलंय. कविवर्य सखाराम गोरे हे माजी शिक्षक असून त्यांची आतापर्यंत 6 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पूजा करत महाआरती करून झाली. त्यानंतर लग्न सोहळा मोठ्या दिमाखात पार पडलाय. या प्रसंगी नातीच्या विवाह सोहळ्यामध्ये कवी सखाराम गोरे यांचं पुस्तक प्रकाशन केल्यामुळं गोरे आणि आठरे परिवाराचं वऱ्हाडी मंडळींकडून कौतुक होत आहे. नातीच्या आणि जावयाच्या हस्ते लग्न सोहळ्यामध्ये पुस्तकाचं प्रकाशन करून नव्या पिढीसाठी एक नवीन पायंडा कवी सखाराम गोरे यांनी पाडलाय, असं महाराष्ट्र साहित्य परिषदेचे नगर शाखेचे प्रमुख चंद्रकांत पालवे यांनी म्हटलंय.
आज या लग्नामध्ये श्री सखाराम गोरे सर यांच्या नातीच्या लग्नात येण्याचा योग आला. त्या निमित्ताने ती आकांक्षा आणि आकाश या दोघांच्याही लग्नासाठी एक चांगला असं वातावरण माहोल इथे असा होता की या लग्नामध्ये आमचे मित्र सखाराम गोरे यांचा 6वा कविता संग्रह प्रकाशित करून नातीच्या लग्नात करून त्यांनी एक फार मोठं काम केलं, साहित्यिक काम केलेलं आहे. या विवाह सोहळ्यामध्ये हा आनंद आयुष्यभर राहावा. कविताही माणसाला जीवन देते, सृजन देते. त्या पती पत्नीच्या आयुष्यात हा सुंदर संदेश आपल्या नातीसाठी आणि नात जावयासाठी सखाराम गोरे यांनी दिला. मला खूप कौतुक असं वाटलं की आनंदाच्या प्रत्येक क्षणामध्ये कविता ही नेहमी बरोबर असते आणि कवितेसाठी सर्वांचं आयुष्य असतं. या दाम्पत्याला मी पुन्हा एकदा आशीर्वाद देतो. सखाराम गोरे सर यांचं अभिनंदन करतो. ही संकल्पना मला खूप छान अशी वाटली. माझ्या पाहण्यात नगर जिल्ह्यात तरी हा पहिलाच प्रयोग आहे. फार वर्षापूर्वी लग्नामध्ये एका नातीच्या लग्नामध्ये पुस्तक प्रकाशन हा जवळजवळ कधी न घडलेला प्रकार, परंतु खूप आनंददायी. हे पहा, संकल्पना अशी आहे की मुळात वेदप्रणीत आपण सर्व माणसं आहोत. वेदांतल्या ऋचांप्रमाणे एक अत्यंत सुंदर काव्य या दोन्ही नववधू आणि वरांना हा एक वेगळ्या प्रकारचा आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद या सर्वांना, सर्वांसहित सर्व येणाऱ्या सर्व पाहुण्यासहित सर्वांना खचितच आनंददायी ठरेल याचा मला विश्वास वाटतो. ही संकल्पना अत्यंत सुंदर, त्यासाठी सखाराम गोरे सरांचं अभिनंदन. समाजाने हा मुद्दा, हा पायंडा पडावा. कविता ही वाचली जरी गेली नाही तर एवढ्या मोठ्या समारंभात जर ती म्हटली गेली, त्याचं काही करण्यात आलं तर समाज आयुष्यभर ते सृजन, ते महात्म्य, ती कला लक्षात ठेवतो आणि वधूवरांना ते आयुष्यभर लक्षात राहतं की आपल्या आनंदाच्या प्रसंगी त्यांचं जगणं म्हणजे कविताच असते. त्यानिमित्तानं सखाराम गोरे यांची संकल्पना अत्यंत सुंदर आहे.
आज रोजी आपल्या आकांक्षा आणि आकाशराव यांच्या विवाहप्रित्यर्थ प्रसंगी मी सखाराम गोरे यांनी पाझर मनातला हा कविता संग्रह सहावे पुस्तक प्रकाशित केलेले आहे. सर्वांनी या प्रसंगी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आणि साहित्यिक क्षेत्रातील लोकांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आज या ठिकाणी ज्येष्ठ साहित्यिक कविवर्य सरा गोरे सर यांच्या नातीचा विवाह समारंभ या ठिकाणी खूप शानदार पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाला. मला असं वाटतं महाराष्ट्रातला हा एक पहिलाच विवाह सोहळा असेल की ज्या विवाहामध्ये आपल्या नातीच्या विवाहामध्ये आजोबांनी ग्रंथ प्रकाशन केलं. खरं म्हणजे गणराज प्रकाशन ही प्रकाशन संस्था नगर जिल्ह्यामध्ये साहित्यिक सांस्कृतिक चळवळ राबवण्याचं, वाढवण्याचं काम या ठिकाणी करते आहे. आणि गणराज प्रकाशनाच्या माध्यमातून कविवर्य सरा गोरे यांची आजवर अनेक कविता, कथा, कादंबऱ्या या ठिकाणी प्रकाशित झालेल्या आहेत. आज त्यांच्या पाझर मनातला या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा वधूवरांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला, याचा मनस्वी आनंद वाटतो. आणि प्रकाशक म्हणून मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की गणराज प्रकाशनाचं 189वं पुस्तक आज या ठिकाणी या विवाह समारंभामध्ये प्रकाशित झालेलं आहे. याचा आनंद वाटतो. गोरे सरांना पुढील साहित्य चळवळीला शुभेच्छा.
आज आमच्या विवाहप्रसंगी आमचे आजोबा सखाराम गोरे यांनी पाझर या कविता संग्रह प्रकाशित केला, याबद्दल खूप आनंद वाटतोय.
यावेळी माजी प्राचार्य खासेराव शितोळे, समाजसेवक जालिंदर बोरुडे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रताप शेळके, रावसाहेब शेळके, चेअरमन अनिल झोडगे, प्रकाशक प्राध्यापक गणेश भगत, मुलीचे वडील संतोष कुमार गोरे, आई शोभा गोरे, मुलाचे वडील ज्ञानदेव आठरे, आई पुष्पलता आठरे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक गणेश भगत यांनी केलं, तर सर्वांचे आभार ज्ञानदेव आठरे यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.